प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा टर्न अँड ट्विस्ट आपल्यासमोर आलेला आहे आणि त्यामध्ये आता खऱ्या खोट्याच्या परीक्षेत खोट्याचा पर्दाफाश होऊन अंशुमनचा खरा चेहरा आता श्वेताच आता भर राजवाड्यांच्या कौतुक सोहळ्यात कसे आता समोर आणते आणि समर समोर अंशुमनचा खरा चेहरा तर मल्लिकाला एक्सपोज करता क्षणी मल्लिकासुद्धा त्यामध्ये दोषी असल्याचे पुराव्यासकट आता समोर समोर येताच डोळ्यावरच्या आंधळ्या प्रेमाची पट्टी खाडकन आता बाजूला होत समरचे स्वानंदी कशी खाडकन डोळे उघडवते आणि भयानक पुरावा तो बघून राजवाड्यांच्या कौतुक सोहळ्यात कसा धमाका उडतो. आणि त्यानंतर आता अंशुमनला आता इन्स्पेक्टरकडून जेलचा रस्ता दाखवून मलिकाला आता समर कोणती भयानक शिक्षा देतो आणि त्याचबरोबर आता राजवाड्यांच्या कौतुक सोहळ्यात स्वानंदीचे कौतुक करून समर आता स्वानंदीला तराजूच्या मापामध्ये तोलून स्वानंदीचा कसा स्वीकार करतो प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आता स्वानंदी आणि श्वेताने निकितासोबत अतिशय भयानक प्लान केलेला असतो. आता स्वानंदीने श्वेताला सांगितलेले असते की श्वेता, हे बघ, आता तुला जे काही करायचं ते तुलाच करायचं आहे आणि तुलाच आता स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं आहे. आम्ही तुझी मदत करू पण आम्हाला काहीही करता येणार नाही. आणि त्याच वेळेस आता स्वानंदीने तिचा भयानक प्लान इकडे आता श्वेताला सांगितलेला असतो, पण हुशार मल्लिका आता तिच्या मास्टर माइंड डोक्याने आता अंशुमनला समरचे पाय धुवायला लावते आणि समरच्या पायावरती डोके ठेवताच आपल्यावरती आपल्या भावाचं अंशुमनचं किती प्रेम आहे आणि आपला भाऊ आपल्या शब्दाच्या कधीच बाहेर नाही याची आता समरला खात्री झालेली असते. आणि प्रेमाने अर्पिता आणि आता अंशुमनला पुन्हा एकदा समरने मिठी मारलेली असते आणि मलिकाचा भयानक भूतकाळ त्याच वेळेस आता समरच्या डोळ्यासमोर येऊन मलिकाच्या नवऱ्याला आपण कसं वचन दिलं होतं की या सगळ्यांची जबाबदारी मी घेऊन यांना कधीही कमी पडू देणार नाही, हे आता समरला आठवलेलं असतं. पण समरचा याच भोळेपणाचा आणि प्रेमाच्या आंधळ्या विश्वासाचा अंशुमन, मल्लिका आणि अर्पिताने फायदा उचलवलेला असतो. आणि आता आनंद स्वानंदीने आता अंशुमनचा खोटारडा चेहरा समोर आणूनही समर आता ते ऐकायला आणि मानायला तयारच नसतो. तेव्हा आता जे काही करायचं ते श्वेताला करायचं आहे. आणि आता समरने श्वेताला जॉबवरून काढून टाकण्याचा देखील निर्णय घेतल्यामुळे आता श्वेतावर सुद्धा उपासमारीची वेळ आलेली असते आणि अखेर आता तो प्लान करायला श्वेता तयार होऊन श्वेता आता अंशुमनला फोन करते. अंशुमन आता श्वेताचा आलेला फोन बघून जाम खुश होतो आणि त्याच वेळेस अंशुमनने श्वेताला आता भेटायला बोलावलेलं असतं. हुशार अंशुमन आता श्वेताला फोनवर फक्त भेटायला बोलावतो, कारण काही गोष्टी अशा असतात त्या ऑफिसमध्ये आणि फोनवर बोलता येत नाही, तेव्हा तू मला भेटायला ये असे अंशुमनने बोलता क्षणी आता श्वेता अखेर भेटायला स्वानंदी आणि निकितामुळे तयार होते. पण हुशार स्वानंदी आणि निकिताने आता ज्या हॉटेलवर श्वेता अंशुमनला भेटणार असती त्याच हॉटेलवरती आता मोठा सापळा रचलेला असतो आणि आता निकिता आणि स्वानंदी दोघीही श्वेता अंशुमनवर पाळत ठेवून असतात. आणि ज्यावेळेस अंशुमन आता श्वेताला रूममध्ये घेऊन जातो आणि श्वेताच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागतो, त्याच वेळेस आता पाठीमागच्या पडदा बाजूला करून आता तिच्या मोबाईलमध्ये स्वानंदीने अंशुमनचे सगळा व्हिडिओ आणि सगळे रेकॉर्डिंग आता कॅच केलेले असते आणि स्वानंदीकडे आलेला असतो तो सगळ्यात मोठा पुरावा. प्रेमाच्या ओघात आता अंशुमन पोपटासारखा भडाभडा सत्य श्वेतासमोर वदवत असतो आणि ते सत्य वाऱ्याच्या वेगाने आता स्वानंदीच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ सगट कॅप्चर होत असते आणि अंशुमनचा खरा चेहरा आता स्वानंदीच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेला असतो. आता श्वेताने म्हटलेले असते की मला जॉब सोडायचा नाही आहे, काहीही करून मला जॉबसाठी तुम्ही कंपनीत घ्यायला लावा, मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे. तर अंशुमन आता याचाच फायदा उचलून आता अंशुमन श्वेताचा वापर करणार असतो आणि अंशुमन म्हणतो की हे बघ, तू काही काळजी करू नको, मी तुला जॉबवर घ्यायला लावतो म्हणजे लावतोच, काही जरी झालं तरी कंपनी माझी आहे, मीच कंपनीचा मालक आहे आणि बघ आता उद्या मी काय चमत्कार करतो ते, असे म्हणत अंशुमन तेथून निघून गेलेला असतो. आणि इकडे स्वानंदीकडे पुरावा येताच स्वानंदी, निकिता आणि आता श्वेता जाम खुश झालेले असतात. आता स्वानंदी पुढचा प्लान खेळते आणि इकडे आता राजवाड्यांच्या घरी आता घरच्या माणसांचा मोठा कौतुक सोहळा असतो. आपल्या घरात एकमेकांचे एकमेकांविषयी किती प्रेम आहे आणि हे आता सगळ्यांना दाखवून द्यायचे, यामुळे आता मोठा राजवाड्यांच्या घरी कौतुक गौरव सोहळा ठेवलेला असतो आणि त्यामध्ये आता राजवाड्यांच्या जवळची सगळी मंडळी आलेली असतात. आणि आता समरनी आजीचं आता तराजूत तोलून आता दुसऱ्या तराजूत आजीच्या वजना एवढ्या साड्या आता समर हा वाटणार असतो. आणि त्या कौतुक सोहळ्यासाठी आता आदिरा आणि निकिता सगळ्या जणी तिथे आलेल्या असतात.
आता त्याच वेळेस आता आपल्या घरच्यांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे समर दाखवून देत असतो. आदिरा खूप खुश झालेली असते. आदिरा आता आजीला मिठी मारत आजीचे सुद्धा कौतुक करत असते. आणि त्या गौरव सोहळ्यात आता समर हा आजीला आता मोठ्या तराजूत बसवतो आणि आता त्या तराजूत बसवता क्षणी दुसऱ्या पारड्यामध्ये समर आता खूप साऱ्या साड्या ठेवतो आणि आजीच्या वजनाच्या साड्या समर आता वाटणार असतो. आणि आता त्या साड्या आता समर सगळ्यांना वाटता क्षणी समरच्या आजीवरचे किती प्रेम आहे हे आता सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. आजी तर जाम खुश झालेली असते आणि तो अनोखा सोहळा बघून आता आजीला खूप आनंद होतो. तर इकडे आदिरा आता सगळ्याजणी खूप खुश होतात. आणि काही जरी झालं तरी आता अंशुमन आणि अर्पिता दोघेही समरच्या आपण अगदी जवळ आणलं आणि आता आपल्याला राजवाड्यांच्या घरात भीती नाही, समर फक्त आपलंच ऐकतो हे आता मलिकाने सुद्धा दाखवून दिलेलं असतं आणि सिद्ध केलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता सगळेजण आनंदी असताना तो सोहळा होत असताना अचानक श्वेता ही दरवाजात येते आणि ते सगळं बघून मोठ्याने समरकडे बघत श्वेता आता सगळ्यांना थांबवते. श्वेताला बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो, सगळेजण डचकतात. आणि त्याच वेळेस आता श्वेता समरकडे बघत म्हणते की समर सर, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि ती ऐकताच आता अंशुमनच्या तोंडचे पाणी पळते. आणि त्याचबरोबर श्वेता आता पुढे येऊन समरला अंशुमनच्या आता पापाचा सगळा पाढा वाचून आता तिच्या मोबाईलमध्ये तो पुरावा दाखवते. तुम्ही मला जॉबवरून काढायचा निर्णय घेतल्यानंतर अंशुमन आपल्याला कसा आता लॉजवर घेऊन गेला आणि काय काय बोलला हे सगळं पुराव्यासकट आता श्वेता ही समरसमोर आणते. आणि त्याच वेळेस आता ते बघून श्वेताकडे बघत आता स्वानंदी नाटक करत म्हणते की अगं श्वेता, काय बोलतेस तू हे, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तर लगेच आता श्वेताने मोबाईलमध्ये तो पुरावा सगळ्यांना दाखवलेला असतो आणि त्यामध्ये आता अंशुमनचे सगळे बोलणे रेकॉर्ड झालेले असते आणि मोठा धक्का बसलेला असतो. आणि ज्या विश्वासाने आपण अंशुमनवरती आता विश्वास ठेवला होता आणि समरच्या डोळ्यावरची विश्वासाची पट्टी एका क्षणात दूर फेकली गेलेली असते आणि डोळ्यावरचा आंधळा विश्वास आता उडून समरचे खाडकन डोळे उघडलेले असतात. आणि त्याच वेळेस आता अंशुमनने आपले पाय धुतले, मलिकाने अंशुमनला पाय धुवायचे सांगितले. हे सगळं जाणून बुजून केलेलं नाटक होतं. हेही आता समरच्या समोर येऊन मल्लिका त्याच ठिकाणी एक्सपोज झालेली असते. अंशुमन मल्लिकाचा खरा चेहरा आता समर समोर आलेला असतो आणि आता समरला समर डोक्याला हात लावतो. आणि त्याचबरोबर आता श्वेताने पोलीस कंप्लेंट देखील केलेली असते आणि इन्स्पेक्टर तिथे येऊन आता अंशुमनला अटक करतात.
त्याच वेळेस आता समरला राग येतो आणि रागाने अंशुमनचा हात धरत आता समर अंशुमनला म्हणतो की हे बघ, भावाच्या नात्याने मी तुझ्यावरती आजपर्यंत खूप प्रेम केलं. माझ्या डोळ्यावरती तुझ्या प्रेमाची आंधळी पट्टी बांधली गेली होती आणि तू माझ्या प्रेमाचा आणि माझ्या मनाचा फायदा उचलत होता आणि तू तू ना तू हे सगळं घडून आणलं आणि त्या सगळ्यांचा आरोप श्वेतावरती लावला. त्या श्वेताची यामध्ये चूक नव्हती, तरीसुद्धा मी तिला जॉबवरून काढून टाकायचा निर्णय घेतला फक्त भावाच्या प्रेमासाठी आणि तू माझ्या पाठीत खंजीर खुपसलास अंशुमन, अशा शब्दात आता रागाने आता समर अंशुमनला बोलत असतो. स्वानंदीकडे बोट करत आता समर अंशुमनला म्हणतो की अरे, ज्या माझ्या खऱ्या बायकोवरती विश्वास न ठेवता मी तुझ्यावरती विश्वास टाकला आणि माझ्या बायकोला आणि माझ्यावर आता माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आनंदवर सुद्धा मी त्याचंसुद्धा ऐकलं नाही आणि आज ते दोघं खरं होते. माझ्या बायकोवर विश्वास न ठेवता मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू माझ्या विश्वासाचा गैरफायदा घेतला आणि ताबडतोब याला घेऊन जा इन्स्पेक्टर साहेब, असे समर आता इन्स्पेक्टरला सांगताच आता अंशुमनला बेड्या ठोकल्या गेलेल्या असतात आणि मल्लिकाला एक्सपोज केलेलं असतं आणि सगळ्यात मोठ्या सत्याचा थरथराट आता समर समोर होऊन समरने आता मोठा निर्णय घेतलेला असतो आणि त्याचबरोबर आपल्यावर खरं प्रेम करणारे फक्त दोनच आपल्या घरी माणसे आहेत आणि ती म्हणजे एक स्वानंदी आणि दुसरी म्हणजे आपली आजी. नितांत मनापासून खरं प्रेम फक्त दोनच व्यक्ती करतात हे आता समरच्या लक्षात येऊन त्याचबरोबर आता स्वानंदीला सुद्धा त्याच तराजूत बसून स्वानंदीच्या वजनाच्या साड्या आता समर आता सगळ्या लोकांना देऊन कसे स्वानंदीवरचे प्रेम दाखवतो आणि अंशुमन मल्लिकाचा खरा चेहरा समर समोर येऊन आता समर स्वानंदीच्या प्रेमाचा कसा जलवा दाखवतो आणि आता श्वेताला पुन्हा जॉबवर घेऊन आता स्वानंदी कशी समरची होती. प्रेक्षकांनो, हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.